मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे, बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असून, बदलापूर शहर हे ऐतिहासिक शहर असून इथं सर्व धर्मीय जाती धर्माचे लोक अत्यंत गुण्यागोविंदाने राहत असतात. हिंदू, मुस्लिम, दलित, बौद्ध, ख्रिश्चन आणि योगायोगाने सर्व सण आता गुढीपाडवा, धुलिवंदन, होळी व गुड फ्रायडे हे सर्व सण, सर्व धर्मियाचे सण नजीकच्या काळात दहा पंधरा दिवसात येत असल्यामुळे आम्हाला बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनकडून सर्वांना आव्हान आहे की सर्व धर्मियांचे सण सर्वांनी मिळून उत्साहात, कुठल्याही प्रकारचा कायदा हातात न घेता सर्वांनी मिळून उत्साहात साजरी करावे. नागरिकांनी कायद्याचे पालन करून सण साजरी करावे व लोकसभेच्या आचारसंहिता असल्यामुळे आचारसंहितेचे नियमाचे पालन करून सगळ्यांनी हे नजीकचे येणारे सर्व सण साजरी करावे व शांततेत गुण्यागोविंदात सर्वांना शुभेच्छा द्याव्या. आम्ही बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनकडून सर्वांना या सणानिमित्त हार्दिक शुभेच्छा.